सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार.
అప్పుడు ఏది తీసి దేవుడు
ఎట్లుంటి చూపెట్టాను, చూపెట్టు. చిన్నప్పుడు ఎట్లుంటి చూపెట్టావా?
అందరు లైన్ లైన్ అక్కడ కుర్చీ సరిపోదు.
उंगाऱ्या
కిషన్ అక్క జరిగి ఇట్లా
ఇది అయినా కాదు,
ఆ.
पहिला एनबीके बालू सदस्य होता, कशी गेम म्हणून आले ना. आज आपल्या N B K बालूज फेडरेशन तर्फे सोलापूर महानगरपालिकेचे पद्मशाली समाज बांधव सन्मान्य श्री मेघनाथ येमूल साहेब यांची नगरसेवकपदी निवड झाल्याबद्दल आपण त्यांचा सत्कार करण्यासाठी येथे जमलेलो आहोत.
అయింది నీ బొట్టు.
तर साहेब, त्या अगोदर एक छोटी लिंक द्यायची होती. आमचे अध्यक्ष नरसिंह कणके साहेब आपल्यासाठी थांबले होते. त्यांचे काही एक कारण असल्यामुळे, त्यांचं शेड्यूल बिझी असल्यामुळे ते आज उपस्थित नाहीत, पण त्यांनी खूप प्रयत्न केले साहेब आपल्याला भेटण्यासाठी. त्यांचा सुद्धा निरोप आपल्याला पोहोचवलो मी. आणि आज मार्कंडे महामुनीच्या जयंतीनिमित्त शुभ पावन दिनी आणि एक पद- पद्मशाली समाजाचे महामुनीची जयंती तर आहे आणि त्याच दिवशी आपण पद्मशाली समाज समाजाचे एक नगरसेवकाचा सत्कार करत होतो करत आहोत. हे एक सुवर्णयोग म्हणता येईल. आणि राहिला प्रश्न सर, आपण तुला काही वेगळं करून बोलत नाही, कारण आपण एकाच कुटुंबातले सदस्य आहोत. आज आमच्या कुटुंब कुटुंबातले एक सदस्य पुन्हा एकदा नगरसेवकपदी निवडून आल्याबद्दल आमच्या N B K बालूची फेडरेशनतर्फे आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपली ही कारकीर्द साहेब इथपर्यंत न थांबता पुढं कुठं तर यशाच्या नव्या शिखरावर गाठावे अशी मार्कंडे महामुनीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि त्यासाठी काही सहभाग लागेल तर आम्ही सदैव आपल्या पाशी पाठीशी तर तत्पर आहोत, ते वेगळं सांगण्याची काहीच गरज नाही आहे. आणि आज आमच्या ग्रुपचे सिनियर संस्थापक अध्यक्ष नागभूषण उंगारी साहेब यांना विनंती करतो, त्यांनी साहेबांचा सत्कार करा.
दोन मिनिटं
ऐनंक निर्मला.
ఇట్లా నువ్వు ఆ సైడ్ నిలబడు అంటే లే అందరూ.
చిన్నగానే అట్లే బరోబరు ఉండే గడి క్రాస్ చేస్తాం.
క్రాసింగ్ చేయి, క్రాసింగ్ చేయి.
ఏ సరే ఆ.
ముద్ద ముద్ద.
మీదికి లాటు.
हा
యార్ మీదికి లాటుకో.
आपल्या ग्रुपचे सिनियर सत्यनारायण पोल बॉय यांना विनंती करतो, त्यांनी खूप उशिरापर्यंत आपला उत्साह थांबवून घेतला होता. त्यांना अधिकृतपणे मी विनंती करतो, त्यांनी साहेबांचा हात घालून सत्कार करावा.
ఇక్కడ చూడు సాహెబ్.
వస్తా.
ए भैया, नो, ए, ए, ले, ले, जा.
ఏ రారు పెద్ద సార్.
అరే నువ్వు రాపా, నువ్వు చెప్పు కట్ట సాహెబ్.
కనబడతానా?
यानंतर आपल्या ग्रुपचे सेक्रेटरी सन्मान्य श्री कट्टा साहेबांना विनंती करतो, त्यांनी पुष्पगुच्छ देऊन साहेबांचा सत्कार करावा.
सेक्रेटरी अध्यक्ष त्यांनी देखील ग्रुपतर्फे
सेक्रेटरी.
ये वाले अध्यक्ष.
आमच्या ग्रुपचे खजिनदार नागनाथ बंडा साहेब यांनी गोड बडवून साहेबांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. साहेब, या सत्कारासोबतच या सत्कारासोबतच.
प्रथम श्री N B K Biva ग्रुपतर्फे श्री नगरसेवक मेघनाथ येमुल यांचा आज सत्कार करण्यात आलेला आहे. आणि आप्पा गणपती प्रतिष्ठान व एन बी के ग्रुपचे एक जीवाचे संबंध आहेत. साहेब जेव्हा प्रथमच नगरसेवक झाले तेव्हापासून आजपर्यंत त्यांचे आमचे एक जीवाचे संबंध आहेत आणि आमच्या संस्थेला अनेक कार्यक्रमात त्यांची उपस्थिती असतात आणि स्वतः मार्गदर्शन करतात. आणि विशेष आज त्यांचा सत्कार सन्मान प्रसन्न एक मला एक बोलायची इच्छा आहे सर. आज सोलापूर शहरामध्ये कमीत कमी पाच ते साडेपाच लोकसंख्या तेलुगू समाजाची आहेत आणि तेलुगू समाजाचे एक आराध्य दैवत, तेलुगू समाजात अस्मितेचे प्रतीक म्हणून श्री नंदमुरी तारक रामाराव जगभर प्रसिद्ध असतात. आणि त्यांचा हा हा कार्यक्रम प्रसंग मी तुम्हाला बोलायचा उद्देश म्हणलं की आज आजपर्यंत सोलापूरचे इतकं वर्चस्व असताना सुद्धा एन टी रामारावचे काही सुद्धा सोलापूर काही झालेलं नाही आहे. आणि मी आज ट्रिपल इंजिन सरकार आहे महापालिकेत, आज विधानसभेत आणि लोकसभेमध्ये आज यात आज एका शब्दात तुमच्या शब्दाची ताकद आहे. आणि विशेष सोलापूर पूर्व भाग संख्या असून त्यांचा त्यांचा आदरांजली म्हणून तर सोलापूर शहरामध्ये त्यांचा एक पुतळा पुतळा उभारावा म्हणून मी पाठपुरावा करावा म्हणून मी आमच्या ग्रुपतर्फे मी सेक्रेटरी ह्या नात्याने मी तुम्हाला आज एक प्रस्ताव ठेवत आहे. त्या प्रस्ताव आपण एकजुटीने आपण महापालिकेमध्ये आवाज उठवावा. आणि सोलापूर शहरामध्ये आज विशेष तुम्हाला सांगतो सर, सोलापूर शहरामध्ये जनतेचे नगरसेवक जो आहेत आज मेघनाथ येमुल सर आहेत, लोक नगरसेवक आज मेघनाथ येमुल सर आहेत. तर आज किती लोक तुम्ही जेव्हा दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा जेव्हा हरलो सर, लोक येऊन बाहेर हंबरडा पडत होते, आम्ही त्या डोळ्याने बघितलेले सर. आज आज खरंच जनतेचं नगरसेवक तुम्ही निवडून आल्याबद्दल आणि विशेष भारतीय जनता पार्टीमध्ये एवढं चांगलं आज काम करू शकतो. आणि सर इथंपर्यंत थांबू शकत नाही सर. आज एक समाजाचा चेहरा बनावा सोलापूर शहरामध्ये, पूर्वमध्ये चेहरा नाही आहेत जास्त लोकांचे चेहरा सर आज बनावा. मी आमच्या या ग्रुपतर्फे आणि विशेष पद्मशाली समाजतर्फे माझे थोडी विनंती आहे आपण व्हावं म्हणून त्या सत्कार समाज म्हणून दोन शब्द संपवतो सर.